अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या गुरुवार, उद्या गुरुवारच्याच दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या आणि अमावस्या तिथीलाच आहे शनी जयंती. बघा, तीनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने उद्याची जी तिथी आहे ती उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर उद्या करायचे बरेचसे उपाय हे मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला ही एक सेवा करायची, म्हणजे सकाळी उठल्यानंतर फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. उद्या सकाळीच या मंत्राचं पठण केल्याने किंवा हा एक मंत्र म्हटल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. आयुष्यात कितीही मोठं संकट आलेलं असेल ते संकट टळून जाईल. घरात जीवनात जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता समाप्त होईल. बऱ्याच वेळा असं होतं की अकालीन एखादं संकट येतं, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला मरणाची भीती वाटते, सतत अपघात घडत असतात, आपल्यालाही वाटतं माझाही ॲक्सिडेंट होईल का, मलाही इतर लोकांसारखा अटॅक येईल का, कारण त्या समस्या तर वाढलेल्या आहेत. तर जेव्हा तुम्ही उद्याच्या दिवशी ही सेवा कराल, हा मंत्र म्हणाल, तुमच्या मनातील सगळी भीती समाप्त होईल. अकालीन कुठलं संकट येणार असेल ते टळून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रगतीचे, यशाचे ते बंद झालेले जे मार्ग आहेत ते खुले होतील. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या सकाळी प्रत्येकाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. समस्या सोडवण्यासाठी, अडचणी सोडवण्यासाठी, घरातील वादविवाद थांबवण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता कुठला मंत्र आहे, काय सेवा आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय, उद्या जो उपाय करायचा आहे त्याची जी सुरुवात आहे किंवा ते जे काही करायचे त्याच्यासाठी आजच ही एक गोष्ट करायची. याच्यासाठी एक काळ्या रंगाचं कापड घ्या. घरात कुठलं पण जुना पुराणं असेल, नवीन असेल, जे असेल ते घ्या आणि त्याच्यामध्ये एक दोन चार चिमूटभर काळ्या रंगाचे तीळ टाका. ठीक आहे, काळ्या कापडात काळ्या रंगाचे तीळ टाकायचे आहेत, गाठ मारायची आहे त्याला, त्याची पोटली करायची आहे आणि आज रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठाल तेव्हा उशी घालून, गादी घालून जिथे तुम्ही ही पोटली ठेवलेली आहे काळ्या तिळांची ती काढायची आहे.
आता काढलेली ही जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि अगदी उठल्या उठल्या तुम्हाला स्वतःहून सात वेळा उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून तुम्हाला उजवीकडे सात सात वेळा हे उतरवायचं आहे. ही पोटली आपल्या आज म्हणजे आपला जो उजवा हात आहे या याच हातामध्ये तुम्हाला ही पोटली घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र तुम्हाला एकूण एकशे आठ वेळा, बघा फक्त दहा मिनिटं लागतील कारण मी ही सेवा नेहमी करते. तुम्हाला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे मामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे मामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे मामृतात. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे मामृतात. आता मंत्र समजला नसेल तर यूट्यूबला टाका, गुगलला टाका, पहिला ओव्या कळाल्या असतील त्याच्यावरून मंत्र समजा आणि हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. ठीक आहे, एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पोटली सोडायची. सोडल्यानंतर घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला यातील थोडेसे तीळ जे आहेत ते फेकून द्यायचे. राहिलेले जे तीळ आहेत हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचे, म्हणजे त्यातले थोडेसे तीळ अंघोळीच्या पाण्यात घालायचे आहेत आणि थोडेसे तीळ तुम्हाला तसेच ठेवायचे आहेत. स्वच्छ अंघोळ झाली, हे तीळ टाकून जे पाणी असेल त्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान वगैरे करून झालं की त्याच्यानंतर राहिलेले जे काळ्या रंगाचे तीळ आहेत ते एका दिव्यात घालायचे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्यात तेल घालून तेलासोबत म्हणजे तेलामध्ये हे तीळ घालायचे, दिवा प्रज्वलित करायचा आणि प्रज्वलित झालेला हा जो दिवा आहे तो घराच्या आतमध्ये आपल्या दक्षिण दिशेला लावून द्यायचा. आता दिवसभर हा दिवा पेटता ठेवा, अगदी एक तास ठेवा, दीड तास ठेवा, याने तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता जी आहे ना ती त्यात शोषली जाईल. बघा, काळे तीळ जे नकारात्मकता संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात, तर महामृत्युंजय मंत्र हा संकटांचा, विघ्नांचा, बाधांचा नाश करण्यासाठी सर्वात प्रभावी मंत्र असतो. अमावस्या तिथीला तुम्ही असंख्य मंदिरं बघाल तर तिथे लोक या मंत्राचं व्रत करतात, वैकल्य करतात, चांट करतात, जप करतात, पूजापाठ करतात, होम हवन करतात, बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. आता आपल्याकडनं त्या शक्य नसतात, पण जेव्हा तुम्ही ह्या काळ्या रंगाचे तीळ आपल्या हातात घेऊन हा मंत्र म्हणाल तेव्हा एक वाईट न नकारात्मकता, वाईट शक्ती सगळं काही जे घरामध्ये साठलेलं आहे ते सगळं त्या तिळांमध्ये साठलं जाईल आणि तुमचं घर बांधमुक्त होईल. घरामध्ये असणारी जेव्हा नकारात्मकता संपेल तेव्हा घरात सकारात्मकता येईल, इडापिडा बाधा या सगळ्या गोष्टींचा नाश होईल. आता <clears throat> जेव्हा तुम्ही ही काळे तीळ घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकाल, दक्षिण दिशा ही नकारात्मकतेची, यमाची, वाईट शक्तींचा नाश करणारी सगळ्यात आपण ज्याला म्हणतो की वाईट दिशा मानली जाते. जेव्हा तुम्ही हे तीळ दक्षिण दिशेला फेकाल तेव्हा तुमच्या घरातील समजून जा की तुमच्या घरातील जी संकट विघ्न होती ती दक्षिण दिशेला निघून गेली, संपून गेली. जेव्हा यातील थोडेसे तीळ तुम्ही अंघोळीच्या पाण्यात घालून स्नान कराल तेव्हा तुमचं एक पवित्र स्नान होईल. तुम्हाला कोणाची बाधा झालेली असेल, नजर लागलेली असेल त्यातून मुक्तता होईल आणि तुमचं पूर्ण शरीर जे आहे ते स्वच्छ आणि पवित्र होईल.
त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही थोडेसे तीळ दिव्यात घालून तो दिवा घरामध्ये प्रज्वलित कराल तेव्हा त्या दिव्यात एक शक्ती, एक ऊर्जा येईल. घरामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे ती त्यात साठली जाईल आणि जशी दिव्याची वात प्रज्वलित होईल तसं घरामध्ये असणारं सगळं वाईट वातावरण जे आहे ते समाप्त होईल. अत्यंत अत्यंत साधा सोपा उपाय आहे. मी सांगेल की ज्याला काहीच वेळ नाही आहे, अजिबातच टाईम नाही आहे, की ताई आम्हाला काही करताच येणार नाही आहे, काही करू नका, पण ही एक सेवा आवर्जून करा. उद्याच्या दिवशी सकाळी जर ही एक सेवा केली ना, आयुष्याचं सोनं होईल. बघा, सगळ्या बाधांतून मुक्तता होईल. आपल्या आयुष्यात सुख क खूप कमी असतं आणि संकट खूप जास्त असतात, पण उद्या तुम्ही जर सकाळी उठल्याबरोबर महामृत्युंजय मंत्राचा जर जप केला, ते पण काळ्या तिळी हातात घेऊन, तर लक्षात घ्या तुमच्या आयुष्यातील सगळ्या समस्या तिथंच सुटून जातील. आता ते काळं कापड काय करायचं ते सांगायचं राहिलं, ते तुम्ही घरातच ठेवा, रियूज करू शकतात किंवा वाटलं तुम्हाला तर तुम्ही एखाद्या झाडाखाली निर्माल्यात टाकून दिलं तरीही चालेल. मात्र अशाच पद्धतीने उद्याचा हा उपाय तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे. लक्षात ठेवा परत एकदा, उठल्याबरोबर ते जे तीळ आहेत ते हातात घेऊन महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षे मामृतात हा मंत्र म्हणायचा. थोडेसे तीळ घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकायचे, थोडेसे तीळ जे त्याच्यामध्ये शिल्लक राहतील ते अंघोळीच्या पाण्यात घालायचे आणि राहिलेले शेवटचे तीळ जे आहेत ते दिव्यामध्ये अर्पण करायचे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.